सहकारी संस्थेच्या सचिवाची शेतकऱ्याला मारहाण आहे. लाखनी तालुक्यातील ही धक्कादायक घटना आहे. विजय आदमने असं आरोपीचं नाव आहे. लाखनी तालुक्यातील रेंगेपार कोठा इथं एका विविध सेवा सहकारी संस्थेच्या सचिवाने शेतकरी पुत्राला पैशाच्या वादातून मारहाण केल्याची धक्कादायक घटना सकाळच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पीडित शैलेश भूमेश्वर लांडगे यांनी लाखनी पोलिसात तक्रार दिली आहे. त्यामुळे सहकारी संस्थेच्या सचिवाची शेतकऱ्याला ही मारहाण करण्यात आली. आता या तक्रारीनंतर या शेतकऱ्या सचिवावरती काय कारवाई केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. विजय आदमने असं या आरोपीचं नाव आहे. या आरोपीवरती पुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज बागडे यांच्याकडून. सूरज, सहकारी संस्थेच्या सचिवानं शेतकऱ्याला मारहाण केली आहे, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, जे विविध सहकारी संस्थेचे सचिव आहेत विजय आदमने यांनी मागील दीड वर्षापूर्वी शैलेश जे आहेत शैलेश लांडगे यांच्याकडून क्रॉप लोन करिता कागद कागदपत्र बनवून देण्याच्या नावावर बाराशे रुपये घेतल्याची माहिती आहे. मगर मागील ते काम अजून पूर्ण झाले नसल्याने शैलेश गावातील एका पानपट्टीवर असताना विजय तिथं आला आणि यावेळी शैलेश यांनी बाराशे रुपये परत करण्याची मागणी केली असता पैसे देण्यास नकार दिल्यामुळे यामधून दोघांमध्ये वाद वाढला. संतापलेल्या जो आरोपी आहे विजय आदमने यांनी शैलेशला शिवगाळ करत झापड बुक्क्यांनी मारहाण केली. तेच नव्हे तर खाली पडून लाथा मारल्या आणि जास्त केला तर जिवंत मारून टाकीन अशी धमकी दिली. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण असून सहकारी संस्थेच्या सचिवाच्या या कृत्याने शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांना संतापाची लाट पसरली. अंकिता.
निश्चित सूरज, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवा आहे.